जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण तीन महत्त्वाच्या update बघणार आहोत आणि तिन्ही update वेगवेगळ्या घटकाच्या आहे. विद्यार्थी मित्रांनो, खूप महत्त्वाचे update आहे. यामध्ये एका घटकाचा आपण cutoff किती जाऊ शकतो यावर सुद्धा चर्चा करणार आहोत. तर व्हिडिओ सुरू करण्याआधी सर्वांनी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. हा आपला टेलिग्राम चॅनलवर आपण आता सध्या आहे आणि आपला टेलिग्राम चॅनलचं नाव आहे पोलीस भरती. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, सर्वांनी त्याला क्लिक करून आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा किंवा ज्यांना लिंक मिळणार नाही त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये जॉईन म्हणून कमेंट करा, मी त्यांना लिंक देऊन देईन. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण सर्व लिस्ट टाकलेलं आहे. इथे बघू शकता सर्व काही update लिस्ट आपण केलेली आहे. इथे बघा सर्व काही आपण टाकलेले आहे. कोणत्याच अशा घटकाची तुम्हाला लिस्ट आहे की इथे मिळणार नाही, सर्व काही तुम्हाला टेलिग्रामवर उपलब्ध करून दिलेलं आहे सर्वच घटकाच्या. आता बघा आपण तीन घटकाची माहिती घेणार आहोत. तर पहिला जो घटक आहे तो आहे कोल्हापूर. ठीक आहे, तर पहा कोल्हापूरमध्ये cutoff किती जाऊ शकतो, त्यानंतर इथे विद्यार्थी किती आलेले आहेत. तर पहा कोल्हापूरला एकूण 154 जागा आहे, बघू शकता इथे. आणि इथली जी पोलीस शिपाईची भरती आपण बोलतो आहे, चालकची सुद्धा इथे भरती होती. पहा 19 ते 23 या कालावधीत इथे मैदानी चाचणी घेण्यात आलेली आहे. 23 तारखेला महिला उमेदवारांची चाचणी घेण्यात आलेली, म्हणजे 19, 20, 21 आणि 22, ठीक आहे, या 4 तारखेला इथे पोलीस शिपाई पुरुष उमेदवारांची मैदानी चाचणी घेण्यात आलेली आहे. आणि 23 तारखेला काही 100च्या आसपास पुरुष उमेदवार आणि उर्वरित 600 ते 700 महिला उमेदवार इथे उपलब्ध म्हणजे भरती देण्यासाठी आलेल्या होत्या. महिलांसाठी इथे खूप कमी कॉम्पिटिशन आहे. सर्वांवर आपण इथे बोलणार आहोत विद्यार्थी मित्रांनो, सर्व पॉईंटवर. तर पहा ही 23 तारखेची यादी आहे, आपण दाखवत आहे तुम्हाला. सर्व याद्या आपण टेलिग्रामवर टाकलेल्या आहे. बघा इथे चेस्ट क्रमांक बघा 2861 पासून सुरू झालेला आहे 23 तारखेला. आता बघा व्यवस्थित समजून घ्या आपण कशावर बोलतो आहे आणि का इथे म्हणतोय की cutoff इथे कमी जाणार आहे म्हणून. आता बघा इथे 3133 इथे बघू शकता शेवटचा जो पुरुष उमेदवारांचा चेस्ट क्रमांक गेलेला आहे तो आहे 3133. आणि बघू शकता भरपूर उमेदवारांना 1600 मीटरला 0 मार्क पडलेले आहे आणि 100ला 0 किंवा 4 किंवा 8 या दरम्यानच मार्क आहे भरपूर विद्यार्थ्यांना. याचं कारण म्हणजे की विद्यार्थ्यांना 1600 किंवा विद्यार्थ्यांनी विचार केलेला होता की जवळपास ऑक्टोबरच्या दरम्यान भरती होईल, त्यानुसार विद्यार्थी हळूहळू प्रॅक्टिस करत होते, पण अचानक ग्राउंड आल्यामुळे विद्यार्थ्यांना मार्क पडलेले नाही. पण ज्यांच्या ज्यांच्या गोळा हा आउट ऑफ आहे त्यांचे स्कोअर तुम्ही बघू शकता चांगल्या प्रकारे पडलेले आहे. त्यानंतर बघा महिला उमेदवार 23 तारखेला इथे बघू शकता 3201 पासून चेस्ट क्रमांक गेलेला आहे, सिरियल क्रमांक बघू शकता, अनुक्रमांक. आणि महिला उमेदवारांना सुद्धा 800ला खूप काही महिला उमेदवारांना 0, 100ला 0 मार्क पडलेला आहे बघू शकता इथे. आणि भरपूर महिला उमेदवारांना 0 ते 1 या दरम्यान मार्क पडलेले आहे किंवा जास्तीत जास्त रेंज जर बघायला गेले तर 12-14 या दरम्यान पुरुष उमेदवारांना मार्क पडलेले आहे आणि महिला उमेदवारांना 8 ते 10 या दरम्यान मार्क पडलेले आहे. ज्यांची प्रॅक्टिस होती त्यांनासुद्धा इथे जवळपास कमी मार्क पडलेले आहे. आणि महिला उमेदवार इथे टोटल जर बघायला गेले तर 23 तारखेला आपण बघू शकता म्हणजे फक्त इथे 665 महिला उमेदवार, सॉरी 695 महिला उमेदवार इथे भरती देण्यासाठी आलेले होते. याच्यातील जवळपास 200च्या आसपास महिला उमेदवार या फेल झालेल्या आहे, म्हणजे 25पेक्षा कमी मार्क पडलेले आहे. आता बघा इथे जागा भरपूर आहे आणि विद्यार्थ्यांची संख्या कमी आहे, तर इथे cutoff मी आता सांगून देतो महिला उमेदवारांना ज्यांना पण 25 मार्क आहे त्यांनी लेखीची तयारी चांगली करणं सुरू करून द्या, cutoff केव्हा पण लागो. आणि पुरुष उमेदवारांनी सुद्धा 26 ते 30च्या दरम्यान ज्यांना पण मार्क आहे त्यांनी सुद्धा आपली लेखीची तयारी सुरू करून द्या, कारण की cutoff खूप कमी जाणार आहे. जर या घटकाचा तुम्हाला cutoff जर काढून पाहिजे असेल तर कोल्हापूर cutoff म्हणून मला कमेंट करा, आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये cutoff काढणार आहोत. त्यानंतर दुसरी update बघूया दुसऱ्या घटकाची. बघा दुसरा जो घटक आहे तो आहे नागपूर ग्रामीणसाठी आणि इथे यावर्षी इतक्या भरपूर प्रमाणात विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहे, याचं कारण आपल्याला अजूनपर्यंत समजलेलं नाही की भरपूर महिला उमेदवारसुद्धा इथे आलेले आहे आणि पुरुष उमेदवारसुद्धा आलेले आहे. इथे बघा 28/6/2024ला सूचना देण्यात आलेली आहे, म्हणजे आजच पोलीस शिपाई भरती 22-23 करिता 27 म्हणजे काल 27/6 रोजी शारीरिक व मैदानी चाचणी बोलवण्यात आलेल्या आहे. एकूण 1500 उमेदवारांपैकी 1022 उमेदवारांना मैदानी चाचणी हजर आले होते, परंतु कवायत मैदानावर मोठ्या प्रमाणावर पाऊस पडून चिखल झाल्याने 1022 उमेदवारांची मैदानी चाचणी होऊ शकली नाही. 27/6/2024 रोजी 1022 उमेदवारांची आयोजित केलेली मैदानी चाचणी नैसर्गिक कारणास्तव पुढे ढकलण्यात आली असून सदरची मैदानी चाचणी ही 2/7/2024 रोजी सकाळी 4:30 वाजता निश्चित करण्यात आली आहे. तरी सर्व संबंधित उमेदवारांनी 2/7/2024 रोजी 4:30 वाजता कवायत मैदान पोलीस मुख्यालय नागपूर ग्रामीण इथे उपस्थित राहायचं आहे. आता बघा यावर्षी पूर्ण जर विदर्भ चेक केला तुम्ही विदर्भ जेवढे पण घटक आहे विदर्भामध्ये, जेवढे पण जिल्ह्यामध्ये भरती होती यावर्षी भरपूर प्रमाणात फॉर्म पडलेले आहे. आता याचं कारण आपल्याला कळू शकलं नाही आहे. त्यानंतर दुसरा घटक बघूया, जो शेवटचा घटक आहे आपला. आणि बघा, कोल्हापूरच्या सर्वच लिस्ट आपण टाकलेल्या आहेत. बघा, 20 तारखेची लिस्ट, त्यानंतर 21ची लिस्ट, 22ची लिस्ट, 23, 24, 19 जूनची सुद्धा टाकलेली आहे आणि चालकची सुद्धा आपण टाकलेल्या आहे आणि टाकणे सुरूच आहे. बघा, त्यानंतर आपला जो तिसरा घटक आहे तो नागपूर शहरचं 27 मार्कचं ग्राउंडसुद्धा लागलेलं आहे आणि संपूर्ण जेवढं पण नागपूर शहरचं, नागपूर ग्रामीणचं लिस्ट आहे त्या संपूर्ण आपण टेलिग्रामवर टाकलेलं आहे, संपूर्ण तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे एकूण आपण 3 update बघितलेले आहे. आणि हे बघा, SRPF बलगट क्रमांक 15चा कट ऑफसुद्धा इथे आपण टेबल वाईज करून दिलेला आहे. आपण जेवढे पण कट ऑफ लागलेले आहे, जे विद्यार्थ्यांना समजले नसतील ते आपण टेबल वाईज आता आपण थोडा वेळात टाकणार आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंत. सर्वांनी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. धन्यवाद.